मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
डॉक्टर कांकरिया यांच्या साईबन कृषी पर्यटन क्षेत्रामध्ये जगातील पहिला हुरडा महोत्सवाचा शानदार शुभारंभ नुकताच संपन्न झालाय. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी व त्यांच्या पत्नी सौ भंडारी यांच्या हस्ते हुरड्याच्या कणसाचं व ज्यात हुरडा भाजला जातो त्या रांजणाचं पूजन करण्यात आलंय. सदर प्रसंगी पर्यावरण संघटनेचे प्रमोद मोरे, माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, बडी साजन संघटनेचे अध्यक्ष प्रेमराज बोथरा, संभाजीनगर येथील ज्येष्ठ पत्रकार नागनाथ फटाले, शिक्षण तज्ज्ञ पापडीवाल, युरोसर्जन डॉक्टर पुरुषोत्तम दरक, अभिनेता श्री मोहिनी राज गटणे तसेच साईबनचे संचालक डॉक्टर सुधा व डॉक्टर प्रकाश कांकरिया उपस्थित होते. साईबन म्हणजे उजाड माळरानावर साकारलेले हिरवं स्वप्न आहे. अत्यंत कष्टानं व दूरदृष्टीनं डॉक्टर सुधा व डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी हिरवं स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं. मेडिकल डॉक्टर असूनही पर्यावरणासहित अनेक क्षेत्रातील त्यांचं योगदान समाजाला दिशा देणार आहे. साईबन म्हणजे पर्यावरण, अध्यात्म व विज्ञानाचा त्रिवेणी संगम असल्याचं मत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. तर सुरुवातीला डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. साईबनचा 25 वर्षाचा इतिहास सांगितला. सांडपाण्याचं शुद्धीकरण करून त्या पाण्याद्वारे पडीक जमिनीचा कसा विकास केला याबद्दल माहिती सांगितली. डॉक्टर सुधा कांकरिया यांनी साईबन मधील मेडिटेशन झोन साईबन मे मधुबन अंतर्गत प्रकल्पाची माहिती दिली. बटरफ्लाय गार्डन, मातीविना शेती, यौगिक शेती, नक्षत्र उद्यान, रेन डान्स, बैलगाडीची सफर, विविध खेळणी, पपेट शो, बोटिंग, अंतराळ सफर सहित अनेक सुविधांचा मनसोक्त आनंद उपस्थित मंडळींनी घेतला.
हुरडा महोत्सव 2025च्या उद्घाटनाच्या निमित्तानं साईबनला भेट दिली. हा परिसर मागच्या 27 वर्षामध्ये डॉक्टर प्रकाश कांकरिया आणि डॉक्टर सुधाताई कांकरिया यांनी ज्या पद्धतीने विकसित केला आहे ते पाहून अक्षरशः विश्वास बसत नाही. म्हणजे माळरानाचं अक्षरशः जंगल या ठिकाणी तयार केलं आहे. या ठिकाणी उत्तम पद्धतीने साईबन कृषी पर्यटनाच्या नावाने कृषी पर्यटनाचाही व्यवसाय चालतो. शेतीतले असतील, पर्यावरणातले असतील, योगातले असतील, मेडिटेशनमधले असतील किंवा आरोग्य क्षेत्रातले असतील, अनेक प्रयोग या ठिकाणी साईबनमध्ये त्या ठिकाणी राबवले जातात.
नगर शहराचा विचार केला तर नगर शहराच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचा मानबिंदू म्हणून आपण निश्चितपणे साईबन कृषी पर्यटन केंद्राकडे त्या ठिकाणी पाहू शकतो. आज या ठिकाणी भेट दिली, अतिशय मनापासून आनंद वाटला. अतिशय प्रसन्न वातावरण, अतिशय सुंदर असा विकसित केलेला परिसर, हिरवाईने नटलेला परिसर पाहून खूप मनाला समाधान वाटलं. आणि निश्चितपणे या ठिकाणून जाणारा प्रत्येक माणूस या ठिकाणी परत यायचं या आशेनेच निश्चितपणे इथून बाहेर पडत असेल याची मला निश्चितपणे खात्री आहे. मी या हुरडा महोत्सवाच्या निमित्तानं डॉक्टर प्रकाशजी कांकरिया, डॉक्टर सुधाताई कांकरिया यांना अशी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि हा जो हुरडा ही आता नगर जिल्ह्याची ओळख होऊ पाहतोय, हा मला असं वाटतं पहिला हुरडा आज आपण साईबनमध्ये त्या ठिकाणी याची सुरुवात झालेली आहे या वर्षाच्या हुरड्याची. तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर्यटक येतात. मी ह्या प्रकल्पाला आणि कांकरिया दाम्पत्याच्या पुढील कार्याला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.